नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर मी आज ना खूप दिवसांनी भाज्या घेऊन आलेत. खूप म्हणजे ह्या महिन्यात मी पहिल्यांदाच भाज्या आणल्या असेल, नाहीतर असंच चालू आहे काही घरून भाज्या येत होत्या वगैरे असंच. आणि मी आज कोथिंबीरही आणली, कारण मला कोथिंबीर आवडते भाज्यांमध्ये, पोह्यांमध्ये. जे कोथिंबीर ज्या ज्या गोष्टीत टाकतो त्यात टाकायला आवडते, कारण त्याने टेस्ट मस्त येते. तर तेवढीशी गड्डी मला 20 रुपयाला मिळाली. त्याचबरोबर आज मला आवळे भेटले तर तेही घेऊन आले. म्हटलं मुरावळा करून ठेवावा की थोडासा खायला, कारण मला पित्ताचा वगैरे त्रास आहे, त्यामुळे मग म्हटलं घेऊन येऊयात किंवा चटणी वगैरेही करता येईल अशा उद्देशाने. तर आवळे घेऊन आली, म्हटलं आता हे स्वच्छ धुवून ठेवून देते. त्याचबरोबर थोडेसे डाळिंब देखील घेऊन आले, ते नवन्याला हवे होते. नवन्या बोलली की मम्मा पोमोग्रॅनेट घे ना, तर मग ते घेतले होते. तिचे पप्पा आणि ती आता एक दोन छोटे छोटेच आहेत हे डाळिंब, तर दोन छोटे डाळिंब घेतलेत आणि सोलून खात बसले. म्हटलं तोपर्यंत मी भाज्या स्वच्छ करून ठेवते, नाहीतर काय होतं भाज्या ना अशाच फ्रीजमध्ये ठेवल्या तर घाईच्या वेळेस कधी कधी त्या तशाच वापरल्या जातात. तर मी शक्यतो काय करते, भाज्या आणल्या ना सगळ्या व्यवस्थित करून धुवून निवडून मगच डब्यांनी वगैरे ठेवून देते, ज्याने भाज्याही चांगल्या राहतात आणि कितीही घाई असेल तरी टेन्शन नाही, पटकन घेऊन आपलं भाजी करायला सुरुवात केली तरी काम होऊन जातं. तर मी टॅमॅटो आणि आवळे धुवून घेतलेत आणि त्यानंतर म्हटलं की मिरच्या धुवून घ्याव्यात, तर त्यातल्या ज्या काही खराब मिरच्या होत्या त्या मी पहिल्या काढून घेतल्या. त्यानंतर म्हटलं मिरच्या धुवाव्यात आणि धुवून सुकल्यानंतर त्याची देठ काढून डब्यात ठेवून देऊयात. तर पहिलं म्हटलं धुवून घेऊयात, नाहीतर मी आधी देठ काढणार होते, पण मग ते धुतल्यावर ना जर त्याला थोडंफार आत ओलं गेलं ना तर मिरच्या पटकन खराब होतात. त्यामुळे आधी मी मिरच्या धुते, सुकवते आणि त्यानंतर देठ काढून त्याचे डब्यात भरून ठेवते. आणि मग हे सगळं झाल्यावर म्हटलं की कोथिंबीरही लगेच धुवून ठेवावीत, कारण तीही महाग आहे आणि सध्या काय एवढा पावसाळा वगैरे चालू नाही. पावसाळा चालू असेल तर मग कोथिंबीर धुवून ठेवली ना की लवकर खराब होते, पण सध्या काही पाऊस नाही आहे इकडे, तर म्हटलं मग तीही धुवून व्यवस्थित क्लीन करून ठेवून देऊयात, म्हणजे जास्ती दिवस टिकेल, कारण महाग आहे तोपर्यंत गेली पाहिजे व्यवस्थित.
तर ती वेगळ्याच कापडावर मी सुकायला ठेवली, म्हटलं सगळ्या भाज्यांमध्ये नको मिक्स करायला. आणि त्यानंतर मग आम्हाला दुपारचं जेवण करायचं होतं, तर म्हटलं दुपारच्या जेवणात कारल्याची भाजी, वरण भात आणि चपाती एवढं बस होईल, मग तेच केलं होतं. त्यानंतर हे ज्या आहे ते संध्याकाळचं आहे की मी बाप्पांसाठी मोदक बनवणार आहे. तर मी आज पनीरचे मोदक बनवणार आहे. थोडंसं वेगळं वाटत असेल ऐकायला, पण छान होतात पनीर तुमचं छान असेल तर. तर मी पनीर घेऊन मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतले, एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची त्याची, म्हणजे असं रवाळ राहिलं नाही पाहिजे, थोडंसं तर राहतच ते, अगदी असं मऊसूद नाही होत. आणि त्यानंतर मी थोडंसं भांड्यातनं साखर घेतली आणि त्यात पाणी टाकलं. ही साखर आपल्याला छान अशी वितळून घ्यायची आहे, म्हणजे साखर राहता कामा नये, पूर्ण साखर विरघळली गेली पाहिजे, छान असा पाक तयार झाला पाहिजे. आणि यात आपण जे पनीर मिक्सरमधून काढले ते यात टाकून घ्यायचे आणि छान असं त्याला हलवत राहायचं आहे की ह्याच्यात गाठी होतच नाही, पण चमच्याने देखील तुम्ही ज्याने हे हलवताय त्याने देखील ट्राय करात की छान असं हे मऊ होईल. तर हे जसं जसं आटेल ना तसा तसा याचा गोळा व्हायला सुरुवात होते. तर याचा ना छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. याचाच तुम्ही मिल्क केक किंवा कलाकंद देखील बनवू शकता. मी मिक्सरमधून जास्त फाईन काढलं आहे, छान असं बारीक वाटलं, थोडंसं रवाळ ठेवलं ना अजून तर याचे छान असं कलाकंद तयार होतं किंवा मिल्क केक जे तुम्ही म्हणताल ते तयार होतं. पण मी हे अगदी छान असं मऊ असं वाटून घेतलं आहे आणि असा याचा एक गोळा तयार होतो. असा गोळा तयार झाल्यानंतर आपल्या मोदकाच्या साच्यात टाकून मी याचे मोदक बनवणार आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, काहीही अवघड नाही आहे. तर अशाच पद्धतीने मी जे सगळे जे मोदक आहे ना ते बनवून घेणार आहे. फक्त त्याचा शेप व्यवस्थित यावा यासाठी मी प्रयत्न करते. का होतं जिथे मोदकाचं जिथे वरती हे आहे ना छोटं तोंड निमुळतं तिथे नीट शेप येत नाही, तर त्यामुळे मी अगदी बारकाईने ते करत असते. तर तुम्ही पाहू शकताय की मस्त असा मोदक तयार झाला आहे. मला तर आधी ना खरं सांगायचं तर प्रश्नच पडला होता जमेल की नाही, पण म्हटलं ठीक आहे आपण ट्राय करून पाहूयात. पण छान असा मोदक तयार झाला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे मोदक जे आहेत ते बनवून घेते. आणि हे वाटत देखील नाही आहेत की पनीरचे आहेत म्हणून, असं वाटतं की पेढ्याचेच ते आपण जे मलाई पेढे आणतो ना ते कसे दिसतात अगदी तसंच दिसतात आणि टेस्टलाही हे साधारण तसंच लागतात. तर इथे मी दुसरा मोदक देखील बनवला आहे आणि हे ना फार पटकन कोरडं व्हायला लागतं, त्याच्यामुळे हे पटकापट याचे मोदक बनवायचे आहेत. आणि एवढेच मोदक बनवा की ते तुम्हाला लगेच खायचे असतील, खूप असे बनवून ठेवू नका, नाहीतर हे खूप ड्राय होतं नंतर, कारण यातलं आपण जे आहे ते पूर्ण पाणी आटवलेलं आहे त्यामुळे.
तर इथे तुम्ही पाहू शकता की मी फक्त नैवेद्यापुरतेच बनवलेत. मस्त असे दिसत आहेत, अगदी पेढ्याचे असे हे मोदक वाटतात. तर आता आम्ही आरती करतो बाप्पाची, बाप्पांना प्रसाद दाखवतो आणि त्यानंतर आम्ही आजही जाणार आहोत ते म्हणजे गणपती बाप्पा पाहायला, कारण एक दोन ठिकाणी बघायचं राहिलं होतं त्यासाठी. तर आम्ही सगळ्यात आधी जे आहे ना ते हे हनुमानांचं पाहायला गेलो, कारण हे मला नवन्याला दाखवायचं होतं, कारण तिला हे फार आवडतं आणि खूप मस्त होतं हे डेकोरेशन. म्हणजे वाटलंही नव्हतं की ही जी आरास आहे, हा जो देखावा आहे तो एवढा सुंदर असेल. खूप भारी वाटला. हे दोन डेकोरेशन फार आवडले, म्हणजे देखावे फार आवडले. ते म्हणजे हे हनुमानांचं आणि काल जे आम्ही पाहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं, ते दोन खूप भारी होते. आणि मी कालही इथे पाहिलं होतं आणि आजही पुन्हा मी यांना पाहायला घेऊन गेले. पण आज प्रचंड म्हणजे प्रचंड गर्दी होती. तर गर्दीच फार असते, नाही तर फार मस्त वाटतं. आणि हे तर खूपच भारी होतं, त्यामुळे मग हे तर मला नवन्याला दाखवायचंच होतं. तर तेवढ्यासाठी आम्ही आज पुन्हा एवढ्या गर्दीत हे सगळं बघायला गेलो होतो. काल आम्ही इथे पोहोचलो आणि बंद झालं होतं 10 वाजेपर्यंत. तर मग आज आम्ही 7 वाजताच घराच्या बाहेर पडलो होतो, 6:30 7लाच घराच्या बाहेर पडलो होतं, की म्हटलं होतं की जे राहिलेत 2-4 ते व्यवस्थित बघून घेऊयात. आणि हा देखावा बघताना आहे ना नवन्या ते जेव्हा म्हणायचे ना हनुमान जय श्रीराम, तर नवन्या ही अगदी मोठ्याने ओरडायची जय श्रीराम, की आजूबाजूची जी लोकं आहेत ना ते सगळे तिच्याकडे बघत होते. आणि ते वरती जात होते तर ते त्यांना हात वगैरे करत होते मस्त असे. तर भारी वाटतं जेव्हा मुलांना ह्या सगळ्या गोष्टी आवडतात तेव्हा. तर असा होता माझा आजचा हा दिवस आणि आजच्या दिवसाचा हा छोटासा व्लॉग. तर व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.